आपणा सर्वांसाठीच आपल्या मुलांचं आरोग्य हे अतिशय महत्त्वाचं आहे. पण आजकाल मुलांमध्ये ओबेसिटीचं, लठ्ठपणाचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. याचं कारण काय आहे बरं? मुलांमध्ये लठ्ठपणाची समस्या टाळण्यासाठी आपण काय उपाय करू शकतो, आज आपण पाहूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी डॉक्टर प्रवीण पाटील आणि तुम्ही पाहत आहात Gosatva. लठ्ठपणा म्हणजे शरीरात अत्यधिक फॅट जमा होणे. Childhood obesity हे एक गंभीर हेल्थ कंडिशन आहे, ज्यामुळे मुलांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावरती लाँग टर्म इम्पॅक्ट होतात. हे लठ्ठपणाचं प्रमाण जास्त असताना मुलांची शारीरिक क्रियेबरोबरच मेंटल हेल्थ दोन्हीसुद्धा प्रभावित होतात. आता आपण पाहूयात आपल्या मुलांमध्ये लठ्ठपणा होण्याच्या कारणावरती चर्चा करूया. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे अनहेल्दी इटिंग हॅबिट्स. मुलं junk food, chocolate, soft drinks आणि प्रोसेस फूड खातात. हे फूड्स आपल्या शरीराला आवश्यक असलेली जी न्यूट्रिशन्सची, पोषणाची कमतरता करतात आणि अधिक कॅलरीज मात्र वाढवतात. लॅक ऑफ फिजिकल ॲक्टिव्हिटीज. मुलांमध्ये कुठलीही फिजिकल ॲक्टिव्हिटीज आता होत नाही. मुलं घरात बसून TV बघतात आणि व्हिडिओ गेम्स खेळतात, त्यामुळे त्यांचा शारीरिक व्यायाम तर कमी होतो, ज्यामुळे फॅट ॲक्युम्युलेशन होतं. त्यानंतर दुसरं म्हणजे एक जेनेटिक सुद्धा रिझन आहे, जे वंशपरंपरेनं होऊ शकतं. काही मुलं वंशपरंपरेनंच अधिक वजनदार असू शकतात. पालकांचा लठ्ठपणा असल्यास त्यांना देखील लठ्ठपणाची समस्या होऊ शकते. त्यांच्या पालकांना ओबेसिटी असेल तर मुलांना सुद्धा ओबेसिटीचा प्रॉब्लेम होऊ शकतो. दुसरं म्हणजे इमोशनल इटिंग, म्हणजे काही मुलं मानसिक तणाव किंवा चिंता किंवा उदासीनतेमुळे जास्त खातात आणि त्यामुळे त्यांचं वजन वाढायला लागतं. मुलांमध्ये जर ओबेसिटी असेल तर त्यांना काही सिरियस हेल्थ इश्यूज होऊ शकतात. सगळ्यात पहिलं म्हणजे डायबिटीस. लठ्ठ मुलं अधिक इन्सुलिन रेझिस्टन्स करतात, त्यामुळे त्यांना टाईप 2 डायबिटीस होण्याची जास्त शक्यता वाढते. दुसरं म्हणजे हार्ट डिसिजेस. जास्त वजन जर झालं तर हृदयावरती ताण येतो आणि भविष्यात हृदयरोग होण्याची शक्यता सुद्धा वाढते. तिसरं म्हणजे जॉईंट पेन्स, स्नायू आणि सांधेदुखी. जास्त वजनामुळे सांधेदुखी किंवा जॉईंट पेन वाढू शकतो, कारण वजन जास्त असल्यास हाडावरती जास्त ताण येतो. आणि सर्वात महत्त्वाचं चौथं म्हणजे लो सेल्फ कॉन्फिडन्स, स्वतःला कमी मानणं. ओबेसिटीमुळे मुलांचं आत्ममूल्य कमी होऊ लागतं, ज्यामुळे त्यांचा मानसिक विकास सुद्धा प्रभावित होतो. काय बरं असतील ways to prevent childhood obesity? लठ्ठपणा हा टाळण्यासाठी काय उपाय करू शकतो? आता आपल्याला काही उपाय सांगूया ज्यामुळे मुलांचं लठ्ठपणाचं प्रमाण कमी होईल. सगळ्यात पहिलं म्हणजे healthy eating habit. संतुलित आहाराची सवय असली पाहिजे. मुलांना नियमित आणि पोषणयुक्त आहार द्या, ज्यामध्ये फ्रुट्स असतील, व्हेजिटेबल्स असतील, होल ग्रेन्स आणि लीन प्रोटीन्सचा समावेश करा. जंक फूड्स आणि साखर असलेले कुठलेही पदार्थ तुम्ही कमी करा. मैदा किंवा बेसन असलेले पदार्थ सुद्धा कमी करू शकता. बेकरी प्रोडक्ट पूर्णपणे बंद करा. Encourage physical activity. तुम्ही शारीरिक कुठल्याही गोष्टींसाठी त्यांना प्रोत्साहन द्या. मुलांना बाहेर खेळायला न्या, त्यांना सायकल चालवायला शिका, त्यांना स्विमिंग करायला शिका, काहीही खेळायला सांगा. दररोज 1 ते 2 तास शारीरिक जर व्यायाम त्यांचा झाला किंवा फक्त खेळ जरी झाला तरी सुद्धा त्यांच्यासाठी खूप चांगलं आहे. महत्वाचं म्हणजे फॅमिली इन्व्हॉल्वमेंट, कुटुंबाचा सहभाग. कुटुंबातले सर्व सदस्य तुम्ही जर एकत्र खेळायला लागला, फिरायला लागला किंवा व्यायाम करायला लागला, या सवयींमुळं मुलांमध्ये सुद्धा ती सवय लागायला लागते.
महत्त्वाचं म्हणजे तुमचा स्क्रीन टाइम लिमिट करा. मुलांना TV आणि मोबाईलवरती वेळ घालवायला कमी करा. त्याऐवजी त्यांना खेळ, तुमचा स्कूलचा अभ्यास असेल किंवा इतर गोष्टी वगैरे याच्यामध्ये त्यांना प्रोत्साहन द्या. ॲक्टिव्हिटीजमध्ये इन्व्हॉल्व्ह करा. हेल्दी स्नॅक्स म्हणजे पोषक नाश्ता, जो जंक फूडच्या ऐवजी घरगुती किंवा पोषक नाश्ता कुठलाही देऊ शकता. त्याच्यामध्ये फ्रुट्स, नट असू शकतात, दही असेल, व्हेजिटेबल्स रिलेटेड कुठलेही पर्याय त्यांना देऊ शकतात. त्याचबरोबर हेल्दी ड्रिंक्सला प्रमोट करा. जसं की शर्करायुक्त सॉफ्ट ड्रिंक देण्याच्या ऐवजी तुम्ही त्यांना पाणी देऊ शकता, फ्रूट ज्यूस देऊ शकता, मिल्क सुद्धा देऊ शकता. हे त्यांच्या हायड्रेशनसाठी फार उपयोगी आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांना एक इमोशनल सपोर्ट, एक भावनिक समर्थन द्या. मुलांना योग्य मार्गदर्शन आणि भावनिक आधार जर दिला तर ते कोणत्याही तणावाचा सामना जरी करत असतील तरी त्यांचा स्ट्रेस मॅनेजमेंट हा कमी होऊन जाईल. त्यामुळे त्यांना स्ट्रेस मॅनेजमेंट टेक्निक सुद्धा शिकवा. मुलांना लहान वयामध्येच healthy eating habit शिकवणं गरजेचं आहे. त्यांना आहारातील पोषण तत्व आणि त्याच्या फायद्याबद्दलची अवेअरनेस द्या. त्यांना भाज्या, फळं आणि संतुलित आहाराचं महत्त्व सांगून योग्य त्या सवयी लावून घ्या. मुलांमधली ही obesity रोखण्यासाठी प्रत्येक कुटुंबानं त्यांचं आरोग्य सुधारण्यासाठी योग्य आहाराबद्दल जागरूकता निर्माण करण्याची जबाबदारी घ्यायला पाहिजे. त्यांना शारीरिक, मानसिक आरोग्याबरोबर पोषणयुक्त आहार, व्यायाम आणि भावनिक समर्थन हे दिलं गेलं पाहिजे. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त ठरला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Gosatva या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मुलाच्या आरोग्याची काळजी घ्या आणि त्यांना एक निरोगी जीवन द्या. धन्यवाद.